City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
वाळूज पोलीस स्टेशन येथील जनतेची सेवा करत असलेल्या पोलीस बांधवांना राखी बांधून सर्व माता भगिनींचे रक्षण करण्याचे आवाहन माता भगिनींनी केले. आज पोलीस स्टेशन येथे एपीआय माननीय श्री कृष्णा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस बांधव व महिला यांच्या सोबत रक्षाबंधन साजरा करताना वाळूज एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या महिला दक्षिण समितीच्या श्रीमती नंदाताई अशोक राजपूत, पल्लवी तोडकर, अनिताताई गायकवाड, नूतन ॲडव्होकेट सत्यभामा का हिंदी, प्रियंका घुगे यांच्यासह बरेच महिलांची उपस्थिती होती. कारण खाकी वर्दी अशी असते की त्यांना कुठलाही सण साजरा करता येत नाही, त्यामुळे हा सण आम्ही त्यांच्यासोबत साजरा केला. प्रत्येक वेळेस ते आपलं रक्षण करतात, म्हणून हा रक्षाबंधनचा कार्यक्रम भावांसाठी. सिटी इंडिया न्यूज करिता राजेश केंदळे, वाळूज एमआयडीसी.